नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC बाबत नवीन अपडेट सुरू झाली असून सर्व लाडक्या बहिणींची EKYC प्रक्रिया आता परत एकदा सुरू झाली आहे. परंतु यामध्ये अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांनी EKYC करायची कोणतीही आवश्यकता नाही किंवा अनेक अशा देखील बहिणी आहेत की ज्यांची EKYC केल्यानंतर त्यांच्या योजनेचे पैसे बंद होतील, काही महिलांकडून याची वसुली देखील केली जाईल. मग नक्की लाडकी बहीण योजनेची EKYC कुणी करायची नाही याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर यामध्ये बघा, स्पष्टपणे मी सांगितलंय की या महिलांनी लाडकी बहीण योजनेची EKYC करायची नाही. तसेच सासू आणि सून आहेत यांचा विषय काय होणार, यामध्ये कोणाला पैसे मिळणार, कोणाचे पैसे बंद होणार, सासू आणि सून दोघींनाही योजनेचे पैसे येऊ शकतात का, तर काही प्रमाणामध्ये हो, पण त्यासाठी काय करावं लागेल सर्व सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC कुणी करायची नाही, पहिला मुद्दा, ज्यांनी आधी योग्य EKYC केली आहे त्यांना आता परत EKYC करण्याची अजिबात गरज नाही, हा पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक लाडक्या बहिणी मला मागील काही दिवसांपासून मेसेज करत आहेत की आमची EKYC आम्ही तेव्हा योग्य पद्धतीने केली होती, मग तरी देखील आमची EKYC आम्ही परत करायला जाऊ का? कारण आता काय होतंय, आता जेव्हा तुम्ही वेबसाईटवर लॉग इन करताय किंवा वेबसाईटवर जेव्हा तुम्ही तुमचा आधार नंबर टाकताय तेव्हा तुम्हाला EKYC साठी पर्याय ओपन होऊन OTP जात आहे. याचा अर्थ तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला परत EKYC सर्वांना करायची आहे. आधी कसं व्हायचं, जेव्हा आपण EKYC केल्यानंतर परत महिलेचा आधार नंबर टाकायचो तेव्हा या आधार क्रमांकाची EKYC आधीच झाली आहे असा मेसेज आपल्याला दाखवायचं, परंतु आता ते दाखवत नाही आणि म्हणून अनेक लाडक्या बहिणी त्या ठिकाणी कन्फ्युज होत आहेत की आम्ही परत EKYC करायची आहे का, तर अजिबात नाही. जर तुमची EKYC आधी योग्य पद्धतीने झाली आहे, सर्व प्रश्नांची उत्तरे असतील, सर्व जात प्रवर्ग असेल, तुम्ही योग्य निवडले असेल तर तुम्ही परत EKYC करायला जाऊ नका. आणि परत सांगतो, त्यावेळीचे प्रश्न जे होते तेव्हा तुम्हाला दोनही ठिकाणी होय निवडणंच आवश्यक होतं आणि आता जे प्रश्न आहेत त्यासाठी तुम्हाला दोनही ठिकाणी नाही निवडायचं आहे. म्हणूनच यामध्ये अजिबात कन्फ्युजन होऊ नका. तेव्हा तुम्ही जर दोनही ठिकाणी होय निवडलं असेल तरी तुमची EKYC योग्य झाली आहे आणि आता दोनही ठिकाणी नाही निवडल्यानंतर तुमची EKYC योग्य झाली आहे. आता जर म्हणजे लक्षात घ्या, आता जी EKYC सुरू आहे यामध्ये तुमची चूक झाल्यास परत दुरुस्ती त्या ठिकाणी होणार नाही असे आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे आणि GR मध्ये देखील तसे नमूद केले आहे की आता EKYC होईल ती फायनल EKYC असेल, यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही बदल करू शकणार नाही. त्यानंतर दुसरं, कुणी EKYC करायची नाही तर एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित दोघीच. म्हणजे तुम्ही म्हणाल की सासू सुनाबद्दल तुम्ही म्हणला की पैसे तर येऊ शकतात, परंतु इथे बोलताय की तुम्ही एक विवाहित आणि एक अविवाहित, तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजना किंवा कोणत्याही सरकारी योजनेमध्ये एक कुटुंब म्हणजे कोण असतं, तर एक रेशनिंग कार्ड म्हणजे एक कुटुंब.
आता अनेक प्रमाणामध्ये काय आहे की अनेक ठिकाणी असे देखील आहे की सासू सून किंवा सासू सासरे वेगळे राहतात आणि मुलगा आणि सून हे वेगळे राहतात, म्हणजेच की दोघांचे रेशनिंग कार्ड वेगवेगळे आहेत. आणि अशा वेळी सासूने जरी EKYC केली असेल तर तिला देखील पैसे मिळतील, सुनेने देखील EKYC केली असेल तर तिला देखील पैसे मिळतील, कारण ते दोन वेगवेगळे कुटुंब असे सरकार समजतं. म्हणजे लक्षात घ्या की जर दोन रेशनिंग कार्ड सेपरेट सेपरेट आहेत आणि दोघींनी EKYC केली असेल तर तुम्हाला पैसे मिळण्यात कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी अडचण येणार नाही. दोघी विवाहित असला तरी, दोन जावा जावा असतील, दोघीचे रेशनिंग कार्ड सेपरेट असेल तर दोघींनाही पैसे मिळतील, कारण त्यांना सरकार एकत्र कुटुंब पकडत नाही, ते दोनही सेपरेट सेपरेट कुटुंब आहेत असं सरकार पकडतं, कारण त्या दोघांचे रेशनिंग कार्ड वेगवेगळे आहेत. ते एकत्र राहतात का, एका रूम मध्ये राहतात का हे सरकार बघत नाही, तर त्यांचे रेशनिंग कार्ड एकत्र आहे का हेच सरकार फक्त बघतं. तिसरा महत्वाचा मुद्दा हे एक क्लिअर आहे की ज्यांना सरकारी नोकरी आहे, ज्यांच्या कुटुंबात ज्यांच्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे, वडिलांना सरकारी नोकरी आहे, मुलाला सरकारी नोकरी आहे किंवा कोणीही पेन्शन घेत असेल सरकारकडून तर EKYC करायला अजिबात जाऊ नका. लक्षात घ्या, सध्या सरकारला अत्यंत मोठ्या प्रमाणावर लुटला आहे. 165 कोटी रुपये जवळपास लाडकी बहीण योजनेमध्ये चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे आणि जे सरकारी नोकरीला आहेत ज्यांच्या कुटुंबातील त्यांच्याकडून सरकार वसुली देखील करू शकतं. म्हणून अजिबात EKYC करायला जाऊ नका. जेवढा लाभ घेतला तेवढा बास. आता नोव्हेंबर डिसेंबर 2 महिन्याचे देखील पैसे तुम्हाला मिळतील जरी तुम्ही EKYC केली नाही तर. परंतु जर तुम्ही EKYC केली आणि तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीला असेल तर सरकार त्यांच्याकडून पैसे नक्कीच वसूल करेल, कारण हा मोठा 165 कोटीच्या आसपास आतापर्यंतच पैसे चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहिणींनी घेतले आहेत. मग यापुढे असं होऊ नये म्हणून सरकार 100% त्यांची वसुली देखील करू शकतं. म्हणून ज्यांच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी असेल अजिबात EKYCच्या भानगडीत पडू नका. त्यानंतर ITR आणि उत्पन्न जास्त आहे, म्हणजेच की तुमच्या कुटुंबामध्ये कोणतीही व्यक्ती, लक्षात घ्या, स्वतः महिला नाही, तिचा नवरा, तिचा मुलगा, तिचे वडील, तिचा दीर यापैकी कोणीही इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल किंवा इन्कम टॅक्स